पंढरपुरात श्री विठ्ठल कसे आले याबाबत महाभारत काळातील अशी आख्यायिका सांगितली जाते की एकदा श्रीकृष्णाला द्वारकेस भेटायला राधा आली. ती थेट श्रीकृष्णाच्या मांडीवर जाऊन बसली. हे रुक्मिणीने बघितले आणि तिला श्रीकृष्णाचा राग आला. ती रुसून दिंडीरवनात म्हणजे सध्याचे पंढरपूर येथे येऊन बसली. मग रुक्मिणीस द्वारकेस परत घेऊन जाण्यासाठी श्रीकृष्ण भगवान दिंडीरवनात आले. त्यांनी रुक्मिणीची समजूत काढली. तिला ते द्वारकेस परत घेऊन जाताना दिंडीरवनात त्यांना मातृपितृभक्त अशा पुंडलिकाचे घर दिसले. मग श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी आले. त्याने पुंडलिकास बोलावले. त्यावेळी रुक्मिणी बाहेरच थांबली. मग पुंडलिकाने श्रीकृष्णास पाहिले व एक वीट श्रीकृष्णाच्या जवळ टाकली की श्रीकृष्णाने तिथे उभे राहावे व त्यांना सांगितले की थांबा या विटेवर, माझ्या आईवडिलांना झोप लागली की मी येतो. पुंडलिकाची ही आईवडिलांविषयीची भक्ती पाहून श्रीकृष्ण प्रसन्न झाले. मग पुंडलिकाने श्रीकृष्णाकडे वरदान मागितले की देवा, तुम्ही दिंडीरवनात भक्तांसाठी कायम निवास करावा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की आता कलियुग सुरू होईल, मला माझा अवतार संपवावा लागेल, पण मी रुक्मिणी, सत्यभामा, राधा यांच्यासह गुप्तपणे या मूर्तीमध्ये सतत वास करेल. भगवंताचे ते सुंदर रूप पाहण्यासाठी तेहतीस कोटी देव भूतलावर आले. भगवंताच्या मस्तकी मुकुटासारखी उंच टोपी आहे, त्याला शिवलिंग म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहे, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, मनगटावर मणिबंध आहे. श्री विठ्ठलाने हात कमरेवर ठेवलेले आहे. उजव्या हातात कमळाचा देठ असून डाव्या हातात शंख आहे. कमरेला वस्त्र आहे. त्याचे मनोहर रूप आहे. हे बघून ब्रह्मदेव, दक्ष प्रजापती, अप्सरा, तेहतीस कोटी देव भगवंताच्या दर्शनास आले. त्यामुळे सगळीकडे गर्दी झाली. शिवजींना देखील भगवंताचे रूप पाहण्याचा मोह आवरला नाही. मग शिवजी पार्वती, नंदी, गणपती यांना घेऊन पंढरपुराकडे आले पंढरपुराकडे आले. म्हणून खऱ्या अर्थाने शिवजी हे पहिले वारकरी होत. ज्यावेळी ते करमाळापर्यंत आले तेव्हा तेहतीस कोटी देवांची गर्दी त्यांना जाणवायला लागली. मग पार्वती देवी म्हणाली की मी इथेच थांबते. आजही तेथे कमला भवानीचे मंदिर आहे. त्यानंतर शिवजी व गणपती, नंदी पुढे जाण्यास निघाले.
पण गर्दी इतकी होती की ते बघून नंदी पण म्हणाले, मी इथेच थांबतो. मग शिवजींनी इकडे तिकडे पाहिले, त्यांना बाजूला हनुमान दिसले. ते हनुमानाला म्हणाले की आमचा नंदी तुमच्याकडे राहू द्या. तेव्हापासूनच पंढरपुरात हनुमानाच्या मंदिरात नंदीचे मंदिर आहे. ते जगातील एकमेव असे मंदिर आहे की ज्या हनुमानाच्या मंदिरात नंदी पण आहे. काही वेळानंतर गणपती म्हणाले, बाबा मला खूप घाम येतोय, मला सहन होत नाही. मग शिवजी म्हणाले, तू असं कर, या महाद्वाराच्या वरती थांब. आज भगवंताच्या दर्शनापूर्वीच्या गाभ्यावर गणपती आपल्याला दिसेल. पुढे शिवजी भगवंताला भेटण्यासाठी गेले. त्यांना विठ्ठलाचे ते रूप पाहून खूप आनंद झाला. शिवजींनी आपली स्वतःची बायको, मुलगा, नंदी यांची पर्वा न करता भगवंताच्या भेटीला ते गेले. शिवजींना पाहून भगवंताला खूप आनंद झाला आणि त्यांनी शिवजींना आपल्या डोक्यावर स्थान दिले. तेव्हापासूनच शंकराच्या मुकुटावर शिवलिंग आहे. अशा ह्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात हजारो लोक जमतात आणि भगवंताचे दर्शन घेतात. भगवंताची ओढ त्यांना तिथपर्यंत घेऊन जाते. अशा ह्या पांडुरंगाला अंतरपार नाही, तो अगदी अनादी आहे. युगे अठ्ठावीस पासून तो पंढरपुरात आहे. आणि आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला केलेली पायी यात्रा म्हणजे वारी होय. या वारीत अनेक धर्म जातीचे लोक एकत्र येतात. महाराष्ट्रातील विविध गावातून लोकांचा समुदाय पायी चालत पंढरपूरपर्यंत येतो. ही वारी आषाढी व कार्तिकी महिन्याच्या एकादशीला दोन वेळा होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्य नियमाने पंढरपूरला जाणे म्हणजे वारी होय. जो नियमित वारी करतो तो वारकरी. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि विठोबाचे दर्शन या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाही. संत ज्ञानेश्वरांच्या घरात पण वारीची परंपरा होती. संत ज्ञानेश्वरांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या लोकांना एकत्र आणून या सोहळ्यात सामील करून घेतले. पुढे संत तुकाराम, संत एकनाथ, संत नरहरी सोनार, संत नामदेव, संत चोखामेळा, जनाबाई अशा विविध महाराष्ट्रातील संतांनी याला व्यापक स्वरूप दिले. एकनाथ महाराज लिहितात, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. खूप मोठा आणि गहन अर्थ आहे या ओळीत. जमलेली गर्दी अगदी शरीराच्या अवयवासारखी आहे. एक एक अवयव निघून गेला की शेवटी काहीच उरत नाही. मग फक्त उरतो तो आत्मा. मग हा आत्मा कुठे आहे?
तो आत्मा म्हणजेच विठ्ठल आहे असा अर्थ या ओळीतून आपणास समजतो. वारीमध्ये लहान मोठे सर्वजण एकत्र येतात. सगळ्या जाती धर्माचे लोक कसलेही बंधन न पाळता एकत्र येतात. त्यामुळे एकजुटीची भावना वाढीस लागते. वारीमध्ये कधी ऊन असतो, कधी वारा, कधी पाऊस, त्याला तोंड देत वारकरी आपला मार्गक्रमण करत असतात. जीवनात देखील असेच आपल्याला सुखदुःखांना सामोरे जात पुढे जाण्याचा संदेश ही वारी देते. वारकरी सातत्याने रोज चालत असतो, आपला मार्गक्रमण करत असतो. पांडुरंगाच्या भेटीचे ध्येय गाठण्यासाठी वारकरी न थकता आनंदाने विठ्ठलाचे नाव घेत मार्गक्रमण करत असतो. जीवनात देखील आपल्याला एखादे ध्येय समोर ठेवून सातत्याने चालणे गरजेचे आहे, ही वारी आपल्याला शिकवते. जीवनात एकदा तरी वारी केली पाहिजे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.